तर कधी स्वयंपाकाला उशीर झाला तर अजिबात भाजी पोळी वरण भात असं काहीच करायची इच्छा होत नाही, कारण असं वाटतं की झटपट काहीतरी बनेल असं बनवावं, खावं आणि आराम करावा. मग काय, आज आईंनी बनवली, वेळ झाला होता म्हणून दलिया. तर याला तुम्ही काय म्हणतात, दलिया लापशी, हे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच साध्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी आपल्या खाऊप्रेमी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी आईने घेतली एक कढई आणि त्यामध्ये टाकलं अगदी छोटी पळीभर तेल आणि त्यामध्ये वाटीभर दलिया, म्हणजे क्रॅक्ड व्हीट असं म्हणतो आपण त्याला इंग्लिशमध्ये, ते परतून घ्यायचं आहे. तसंच घालायचं नाही, नाही तर मग काय होईल, ती सगळी खिचडी चिकट चिकट होईल. म्हणून मस्तपैकी सुगंध सुटेपर्यंत आणि हलकासा कलर त्याचा बदलतो इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे उपम्यासाठी रवा कसा भाजतो आपण त्याचप्रमाणे. तर एक तीन ते चार मिनिट भाजल्यानंतर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कलर बदललेला आहे आणि सुगंधसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे हा इथे दलिया भाजून झालेला आहे. मग त्यामध्ये घातलेला आहे तेल, एक दीड पळी छोटी तेल घातलेलं आहे आणि मोहरी एक चमचा तडतडू दिली आणि अर्धा चमचा टाकलेला आहे जिरं. फोडणी खमंग असेल ना तर कोणत्या पण भाजीला, भाताला चव एकदम छान येते. आणि घातलेला आहे लसूण. लसूण थोडासा परतून घेतला आणि एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून तो यामध्ये परतून घेणार आहे. फोडणीची खिचडी कशी बनवतो त्याचप्रमाणे बनवायची. मागे मुलांचा खूप आवाज येतो आहे, सॉरी फॉर that. टाकलेला आहे हिंग आणि हिंगसुद्धा टाकून परतून घ्यायचा आहे. आणि आता मसाले घालणार आहे आई, तर त्यामध्ये त्यांनी घातलेली आहे हळद अर्धा चमचा, छान परतून घ्यायचा आहे. आणि चवीनुसार लाल तिखट, किती तिखट लागतं त्यानुसार, तर दोन चमचे घातलेला आहे तिखट. तिखट थोडंसं परतून घेतलं की त्यामध्ये घालायचं आहे गरम मसाला म्हणजे काळा मसाला, तर दीड चमचा घातलेला आहे गरम मसाला. आणि जेवढं दलिया आणि डाळ असेल त्याच्या दुपटीत पाणी टाकायचं आहे. तर इथे साधारण साडेतीन वाट्या पाणी घातलेलं आहे. आता हा दलिया फक्त नुसतं हे क्रॅक्ड व्हीटच न वापरता ह्यामध्ये घालणार आहोत मुगाची डाळ आणि थोडेसे तांदूळ. तांदूळ ह्यासाठी घालायचे की तो अगदी चिकट होत नाही आणि त्याचं बाइंडिंग चांगलं राहतं आणि चवीला सुद्धा एकदम मस्त लागतो त्यासाठी. तर इथे मी म्हणजे अर्धी वाटी जवळजवळ मुगाची डाळ आणि तांदूळ एकत्र क एकत्रच म्हणजे मेजर केलेलं आहे, ते धुवून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पहिल्यांदा मिक्स करते. चवीनुसार या पाण्यामध्ये फोडणीमध्ये घालायचं आहे मीठ आणि त्यानंतर यामध्ये घालायचा आहे हा दलिया. सगळं एकत्र व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
जर तांदूळ नाही घातला तर थोडीशी अशी मोकळी मोकळी होते, तो दलिया मोकळा होतो थोडासा. आणि तांदूळ जर टाकला ना असं मस्तपैकी एक जीव छान लागते खायला. नक्की करून बघा तुम्ही. तांदूळ थोडासा टाका आणि मग सांगा चव कशी लागते. वरून टाकलेली आहे कोथिंबीर आणि कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर कुकर गार झाल्यानंतर चेक करूयात. इथे मस्तपैकी दलियाची खिचडी बनवून तयार झालेली आहे. झटपट आहे, चवीला एकदम छान लागते, मस्त लागते. घरातले सगळेच आवडीने खातील. जशी फोडणीची खिचडी तशीच हा दलिया असतो, फक्त यामध्ये क्रॅक्ड व्हीट वापरलेला आहे, म्हणजे गहू तुकडा. तर अशी मस्तपैकी गरमागरम दलियाची खिचडी आम्ही एन्जॉय करणार आहोत. यावर तुमच्या आवडीनुसार साजूक तूप किंवा तेल घालायचं. सॅलड हे जेवताना हवंच, त्यामुळे कांदा आणि काकडी घेतलेला आहे. पापडाशिवाय आणि लोणच्याशिवाय जेवण कुठे पूर्ण होते, पण ते सुद्धा सोबत घेतलेलं आहे. तर मग कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगा. थोडं बरं नसल्यामुळे आवाज नीट नाहीये, त्याबद्दल सॉरी. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट करा.